नमस्कार, दक्षता किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. उन्हाळा म्हटलं की सर्वांनाच काहीतरी थंडगार खावंसं वाटतं, म्हणूनच आज आपण अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट असा होणारा बदाम मिल्कशेक कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपला दक्षता किचन यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलेला नसेल तर अशाच नवनवीन आणि चविष्ट रेसिपीज अगदी फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता हे बनवण्यासाठी सर्वात आधी आपण शंभर ग्रॅम बदाम आणि शंभर ग्रॅम काजू घेतले. तुम्ही जितका हा शेक बनवणार असाल त्यानुसार कमी किंवा जास्त काजू आणि बदामाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर यात पाणी टाकून अर्धा ते एक तास याला भिजू द्यायचं. काजू आणि बदाम व्यवस्थित असे भिजल्यानंतर बदामाचे आपण सालं काढून घेतले. आता गॅस चालू करून एका भांड्यामध्ये आपण दीड लिटर दूध ओतून घेतोय. तुम्ही जितका हा शेक बनवणार असाल त्यानुसार कमी किंवा जास्त दुधाचं प्रमाण घ्या. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ह्या दुधाला उकळू देऊ. भिजवून घेतलेले काजू बदाम मिक्सी जारमध्ये टाकून त्यात अर्धा वाटी दूध टाकून मिक्सरला आपण हे व्यवस्थित असं फिरवून बारीक वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही आपण दुधामध्ये नंतर टाकूया. घेतलेल्या दीड लिटर दुधामधून हे एवढं दूध आपण काढून घेतलंय आणि त्यामध्ये आपण एक चमचा कस्टर्ड पावडर टाकून घेतोय. यामुळे आपल्या दुधाला छान असा घट्टपणा येतो, त्याचबरोबर चव देखील मस्त अशी येते. तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक चमचा कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. तुमचं दुधाचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्ही थोडी जास्त कॉर्नफ्लॉवर वापरली तरी देखील चालेल. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर यूज केली तर त्यामध्ये वेलची पावडर टाका किंवा मग व्हॅनिला एसेन्स असेल तर त्याचे एक ते दोन ड्रॉप टाकू शकता. इकडे ठेवलेलं दूध देखील छान असं उकळत आहे. दुधाला वर मस्त अशी लेयरची साय देखील आलेली आहे. आता आपण काजू आणि बदामाचं जे वाटून घेतलेलं मिश्रण होतं, म्हणजे जी पेस्ट होती ती यामध्ये ओतून घेऊ. तर या पद्धतीने व्यवस्थित अशी ओतून घ्यायची. गॅसची फ्लेम यावेळी तुम्ही थोडी लो करून घेतली तरी देखील चालेल. बाकीची प्रोसेस ही मीडियम फ्लेमवर करायची. आता हे व्यवस्थित असं या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. काजू आणि बदामाची पेस्ट केल्यावर त्यामध्ये जर काही काजू आणि बदामाचे तुकडे राहिले तर ते राहू द्या. हा मिल्कशेक पिताना ते जेव्हा दाताखाली येतात तेव्हा खूप छान असे चवीला लागतात.
तर हे दूध आटवून घेत असताना अधूनमधून सतत हलवतही राहायचं, म्हणजे ते खाली लागत नाही. तर लो टू मीडियम फ्लेमवर ह्या दुधाला आपण छान असं उकळवून आटवून घेतोय. आता यात आपण जे कस्टर्ड पावडर टाकून दूध तयार केलेलं होतं ते ओतून घेऊया. हे ओतून घेतल्यानंतर लगेचच व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घ्यायचं. यामुळे आपल्या दुधाला छान असा घट्टपणा येतो. आता यात टाकण्यासाठी आपण पाच ते सहा चमचे गूळ घेतलाय. गुळाऐवजी तुम्ही साखर देखील घेऊ शकता, पण साखरेपेक्षा गूळ हा चांगला असतो. बऱ्याचदा दुधामध्ये गूळ टाकल्यानंतर दूध फाटतं, त्यामुळे गूळ वापरला जात नाही. पण आपण ही जी गूळ पावडर घेतलेली आहे ती डी डीज प्रॉफिट प्लसची ऑर्गॅनिक आणि हेल्दी पावडर आहे, ज्यात कुठलंही केमिकल नसल्याने आपलं दूधही फाटत नाही आणि आरोग्यासाठी लाभदायकही ठरतं. तर तुमच्याकडे हा गूळ अवेलेबल नसेल तर याऐवजी तुम्ही साखर वापरू शकता किंवा जर गूळच वापरत असाल दुसरा कुठलाही तर तो सर्वात आधी बारीक करूनच यामध्ये टाकायचा आणि टाकताना पूर्णपणे हे बनवून झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर यामध्ये ॲड करायचा शेवटी शेवटी, म्हणजे दूध फाटत नाही. तर आपण जे दूध आटवण्यासाठी ठेवलेलं होतं त्याला ठेवून साधारण सहा ते सात मिनटं झालेली आहेत आणि हे दूध अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो घेतलेला गूळ आहे तो ॲड करून घेणार आहोत. यामध्ये गूळ टाकल्याने आणखी एक जो बेनिफिट होतो तो म्हणजे ह्या बदाम मिल्कशेकचा घट्टपणा जो आहे तो तसाच टिकून राहतो. पण जर साखर यूज केली तर साखरेमुळे थोडासा घट्टपणा हा कमी होऊन जातो. तुम्हाला हे जितकं जास्त किंवा कमी गोड बनवायचं असेल त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त गुळाचा किंवा साखरेचा वापर करा. आपल्या या बदाम मिल्कशेकची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. छान घट्टपणा या दुधाला आलेला आहे. तर आता एक शेवटची याला आपण उकळी येऊ देऊ आणि त्यानंतर गॅस बंद करून घेऊ.
तर हे अशा पद्धतीने बनवून झाल्यानंतर याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये तुम्ही काही वेळ ठेवून घेऊ शकता आणि त्यानंतर सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये खूप छान असा चविष्ट आपला हा बदाम मिल्कशेक बनवून तयार होतो. बाहेर जसा मिळतो अगदी तसाच घरी झटपट बनवून तयार होतो. तर मग या पद्धतीने तुम्ही देखील हा बदाम मिल्कशेक नक्की घरी बनवून बघा. हा प्यायला घेताना तुम्ही यावरून आवडीनुसार काही ड्रायफ्रूट्सही टाकून घेऊ शकता. आपण यावरून बदामाचे काही काप आणि पिस्त्याचे काही काप टाकून घेतलेले आहे. तर मग आपली ही आजची बदाम मिल्कशेकची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अगदी नवनवीन रेसिपीज त्याचबरोबर चविष्ट अशा झटपट बनवून तयार होणाऱ्या रेसिपीज फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपला DAKSHATA KITCHEN YouTube channel अवश्य सबस्क्राईब करा.